शुक्लाजी, काम करताना एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही राजकारणामध्ये लोक, आमच्यावर टीका होत नाही का? रोज होतो. आम्ही जर सगळ्या टीकाचा स्टेप ऍक्सेप्ट करत गेलो किंवा पाहत गेलो तर मग आम्ही कामच करू शकत नाही. आणि एक लक्षात ठेवायचं, जर ज्याच्यावर टीका होते याचा अर्थ तो काम करतो. जर काम करत नसेल तर टीका नाही होणार. मग एवढा खर्च कसा केला, इतकं पैसे कसे लावले, मग ह्याच्यात भ्रष्टाचार झाला, मग असं झालं, या सगळ्या फालतू गोष्टी असतात, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. माझा येणारा पेशंट हा आनंदी गेला का, हा तुमचा टार्गेट असतो. पेशंट आला, हसत गेला, हसत मुखाने गेला, तो तो ते आपलं काम. आणि म्हणून तुम्ही ह्या टीका टिप्पण्या ह्या सगळ्या डोक्यातून काढून टाकायचं. जमलं तर पेपर वाचणं बंद करून टाका. पेपरमध्ये तुमचं नाव आहे म्हणून तुम्हाला वाचावंसं वाटतो, बंद करून टाका. काय फरक पडत नाही.